ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागपूर अधिवेशनात आदिवासी कोळी समाजावर अन्याय, शिरोळ तहसीलदारांना कोळी समाजाचे निवेदन. नागपूर अधिवेशनात आदिवासी कोळी समाजावर अन्याय झाला आहे. 25,000 कोळी बांधवांचा ऐतिहासिक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पोलिसांकडून लाठी हल्ला व अटक केल्याच्या निषेधार्थ शिरोळ तहसीलदार यांना निवेदन देऊन दोषी अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर, अनुसूचित जमाती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त कोळी समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी 10 डिसेंबर 2025 रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राज्य आयोजक आदिम दत्ताभाऊ सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली व दत्तात्रेय सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी व कोळी ढोर या आदिवासी समाज घटकांमध्ये शासन स्तरावर जाणीवपूर्वक खरे खोटे असे भेद निर्माण करून दुजाभाव केला जात असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. या अन्यायकारक धोरणाविरोधात आवाज उठवण्यासाठी व विविध मागण्यांसाठी राज्यभरातून सुमारे 25,000 कोळी बांधव नागपूर येथे एकत्र आले होते. यामध्ये 5,000हून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. कोळी समाजाचे निवेदन स्वीकारण्यासाठी लोकप्रतिनिधी न आल्याने प्रशासनाने खालच्या पातळीवरील अधिकारी व पोलीस प्रशासनामार्फत निवेदन स्वीकारण्यास भाग पाडलं. यावेळी आंदोलक व पोलिसांमध्ये झटापट झाली. त्यामध्ये कोळी बांधवांवर लाठी हल्ला, अटक, फरफडत नेणे तसेच मारहाण करण्यात आल्याचे गंभीर प्रकार घडले. शांततेच्या मार्गाने आपले हक्क मागणाऱ्या आदिवासी कोळी समाजावर झालेला हा अन्याय राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया निर्माण करणारा ठरला. नागपूर अधिवेशनादरम्यान कोळी बांधवांवर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ व न्यायालयासाठी शिरोळ तालुक्यातील सर्व कोळी समाजाच्या वतीनं शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा विकास महामंडळाचे विजय भोजे यांनी कोळी बांधवांना न्याय मिळावा अशी ठाम मागणी केली. या निवेदनावेळी माजी सरपंच टाकळीवाडी बाबासो वनकोरे, भगवान कोळी शिरोळ, संभाजी कोरे, शिवाजी कोळी, संभाजी कोळी, अमृत हेरवाडे, दिलीप कोळी सर, रामचंद्र कोळी सर, रमेश कोळी सचिव, दादासो कोळी, अब्दुल लाट, विजयराज कोळी निम शिरगाव, चंद्रशेखर कोळी, मारुती कोळी, आप्पासाहेब हेरवाडे, शुभांगी कोळी, सुवर्णा कोळी, माजी सरपंच शिरोळ, संजय कोळी कुरुंदवाड, सुनील कोळी नांदणी, शहाजी कोळी जयसिंगपूर, दत्ता कोळी अर्जुनवाड यांच्यासह शिरोळ तालुक्यातील मोठ्या संख्येने कोळी समाज बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी स्पष्ट इशारा दिला की आदिवासी कोळी समाजावर होत असलेला अन्याय तात्काळ थांबून न्याय दिला नाही तर राज्यभरात अधिक तीव्र व व्यापक आंदोलन छेडलं जाईल. कोळी समाजाच्या अस्तित्वाच्या व हक्काच्या लढ्यात कोणतीही तडजोड केली जाणार नाही असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
तमाम कोळी बांधवांच्या वतीनं नागपूर येथे एक रोखठोक मोर्चा गेली 3 दिवस झालं, 4 दिवस झालं चालू होता आणि त्या मोर्चाला पोलीस प्रशासनानं, राज्य शासनानं दडपशाही करून महिलांना आणि तिथल्या उपोषणकर्त्यांना पकडून नेऊन त्यांना मोर्चा काढून बंद करायला लावला. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी शिरोळ तालुक्यातले आम्ही सगळे तमाम जमातीचे प्रतिनिधी आज निषेध नोंदवण्यासाठी या तहसील कार्यालयावर आलेलो आहोत. कोळी समाजाच्या बाबतीत बघायला गेलं तर या शिरोळ तालुक्यामध्ये मी एसटीतला जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी म्हणून काम केलं. याच्या अगोदर शंकर मामा कोळी होते, याच्या अगोदर मंगल कोळी होत्या. आता आणि नांदणीमध्ये एसटीचं जिल्हा परिषदेचं आरक्षण टाकलं गेलंय आणि इथं दाखले दिले जात नाहीत, व्हॅलिडिट्या दिल्या जात नाहीत. म्हणजे प्रशासनाचा भोंगळ कारभार चालू आहे. सगळे जमातीतले महाराष्ट्रातले 1 कोटी 20 लाख लोक दाखवायचे आणि आरक्षण हे 17 आमदार आणि 7 खासदारांचं टाकून घ्यायचं आणि आम्हाला दाखले देणे असतील किंवा सवलती देणे असतील त्यावेळी मात्र विस्तारित क्षेत्रातल्या लोकांना नाकारायचं. हा दुटप्पीपणा महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या काही आमदारांनी चालवलेला आहे. त्यामुळं इथून पुढं शिरोळ तालुक्यातनं पेटलेली ठिणगी महाराष्ट्राच्या सरकारला हा इशारा आम्ही देतोय, आमचा अंत बघू नका. आरक्षण टाकायचं एसटीचं आणि दाखले द्यायचे नाहीत, हा दुटप्पीपणा शासनाचा चाललेला चुकीचा आहे. त्यामुळं आज या मोर्चाच्या निमित्तानं, निषेध मोर्चाच्या निमित्तानं आम्ही एवढा इशारा देतोय, जर का याच्यावरती कुठलंही सकारात्मक पाऊल एक महिनाभरात शासनानं घेतलं नाही तर नक्की तमाम कोळ्यांना सोबत घेऊन या प्रशासनाच्या दारात येऊन बसू आम्ही आणि आमचा निर्णय लागल्याशिवाय सुद्धा उठणार नाही, असे आज या निषेध मोर्चाच्या निमित्तानं इशारा देतो आणि थांबतो.